जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आजचा महत्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण असे अनेक विद्यार्थी आहेत ज्यांना काही कारणास्तव ग्राउंड देता आला नाहीये किंवा ग्राउंडवरती वेळेवरती पोहोचता पोहोचता आला नाहीये. मग अशा विद्यार्थ्यांना चान्स मिळणार का परत ग्राउंड द्यायला, त्या विषयावरती चर्चा करणार आहे. आणि दुसरं महत्वाचं कारण आहे मित्रांनो, ते म्हणजे महिला आरक्षणाचं नेमकं काय भानगड आहे, मेरिट कशा पद्धतीने लागणार, काय लागणार, याबद्दल सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर पहा मित्रांनो, सगळ्यात आधी प्रश्न निर्माण झालाय, संपूर्ण राज्यामध्ये पावसाने थैमान घातलाय. ठीक आहे, फक्त मुंबईच नाही तर भरपूर ठिकाणी, इतर ठिकाणी सुद्धा, सांगली असेल, कोल्हापूर असेल, सातारा असेल, भरपूर ठिकाणी पाऊस जोरात चालू आहे. अनेक ट्रेन अनेक ट्रेन रद्द झालेल्या आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये ज्याचं उद्या ग्राउंड असेल, परवा ग्राउंड असेल, असे अनेक विद्यार्थी आहेत जे की गैरहजर आहेत, म्हणजेच अबसेंट आहेत. ठीक आहे, गैरहजर आहेत किंवा ऍबसेंट आहेत, असे भरपूर विद्यार्थी आहेत. मग त्यांचा प्रश्न एक आहे की सर, जेन्युअल कारण आहे, ट्रेन रद्द, पावसामुळे मला पोहोचता येत नाही वेळेवर, अशा वेळेस मला चान्स मिळणार का? तर बघा मित्रांनो, मुंबई असेल किंवा इतर कोणतेही ठिकाण असेल, तुम्हाला जवळपास शंभर टक्के चान्स मिळणार. समजा तुम्ही ज्या दिवशी तुमचं ग्राउंड होतं त्या दिवशी तुम्ही ग्राउंडला पोहोचू शकले नाही, तर त्यांना एक चान्स शंभर टक्के मिळणार. मग ते चालक पद असू द्या, मग ते शिपाईचं पद असू द्या, कोणताही पद असू द्या, फक्त मुंबईतच नाही, जर ठाण्यामध्ये जर टायमावर तुम्हाला जर ग्राउंडला पोहोचता आलं नाही तर नक्कीच तुम्हाला या ठिकाणी सुद्धा चान्स मिळणार आहे. पण ते चान्स कसं मिळणार मित्रांनो, बघा, सगळ्यांचं ग्राउंड समजा आता एकोणतीस तारखेला सर्वांचं ग्राउंड झालं, सर्वांचं ग्राउंड झाल्यानंतर एक दोन दिवसामध्ये एक तारीख डिसाईड होईल. मग ती तीस असू शकते, तिचंद्र एकतीस असू शकते किंवा एक असू शकते किंवा दोन, अशी एक तारीख डिसाईड होईल. आणि त्या तारखेला जे राहिलेले मुलं आहेत, पावसाअभाव म्हणा, कोणत्या कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांना पोचता आला नाही, ट्रेन रद्द झाल्या, अशा विद्यार्थ्यांना एक चान्स परत पोलीस भरतीला मिळेल आणि परत तुम्हाला ग्राउंड देता येईल. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, प्रॅक्टिस करत राहा आणि शेवटी शेवटी तुम्हाला चान्स मिळणार म्हणजे मिळणार. ठीक आहे, तर हा महत्वाचा विषय होता मुंबई पोलीस भरतीवाल्यांसाठी किंवा इतर जिल्ह्यावाल्यांसाठी. आता सगळीकडे आपण बघतोय महिलांचं आरक्षणासंदर्भात खूप मोठा प्रश्न आहे, कारण यांना काय लागू आहे, समांतर आरक्षण लागू आहे. महिलांना काय लागू आहे, समांतर आरक्षण लागू आहे. मग यांच्या मेरिट कशा पद्धतीने लागतायत, तर बघा मित्रांनो, सगळ्यात आधी मेरिटचं समजून घ्या तुम्ही. सगळ्यात आधी ओपन वाले जे कॅन्डिडेट आहेत, ओपन मध्ये पण सर्वसाधारण उमेदवार, कोण? सर्वसाधारण उमेदवार. तर या सर्वसाधारण उमेदवारामध्ये ज्या ज्या विद्यार्थ्याला मार्क जास्त असणार, कोण पण असू द्या, ते महिला असू द्या, पुरुष असू द्या, एक्समॅन असू द्या की इतर कास्टचे कोणतेही महिला पुरुष कोणी पण, ज्याला ज्याला जास्त मार्क आहेत ते सगळेचे सगळे या ओपन कास्ट मध्ये येणार. ठीक आहे, पहिली मेरिट तयार होते ती ओपन कास्टचीच. ओपनच्या जागा असतील, ज्यांना जास्त जास्त मार्क आहेत ते सर्व ओपन मध्ये येणार आणि त्याच्यानंतर कास्ट वाईज डिव्हायजन होणार आणि मेरिट लागणार. यामध्ये बघा आता महिलांचं पण काय चालू केलं बघा, आता ओपन कास्टच्या महिला पण आहेत, ठीक आहे, जसे इतर कास्टच्या महिला आहेत तसे ओपन कास्टच्या महिला आहेत. तर या ओपन कास्टच्या महिलामध्ये इतर कास्टचे जे काही महिला उमेदवार आहेत, इतर कास्टचे जे काही महिला उमेदवार आहेत सर्व सर्व या ओपन कास्टमध्ये जात आहेत. ऍक्च्युली असं जायला पाहिजे नाही समांतर आरक्षणानुसार, कारण याच्या अगोदर सोळा सतरा मध्ये ज्या वेळेस भरती झाल्यात त्यावेळेस ओपनची मेरिट ही कमी लागायची आणि कधी कधी कास्टवाल्यांची मेरिट जास्त लागायची. कारण का होतंय, कास्टवाल्यांच्या मुलींची मेरिट कास्टवाल्यामध्येच होत्या आणि ओपनच्या मुली ओपन मध्येच होत्या. पण आता काय सीन झालाय, कास्टवाल्या मुलींना चांगले मार्क आले, ते ओपनच्या मुलींचे मेरिट खातायत, म्हणजे ओपन मध्ये जात आहेत, यामुळे मेरिट जास्त लागते. मग सर्वात आधी महिला ओपनची मेरिट तयार होणार आणि या महिला ओपन मध्ये जेवढे पण महिला कॅन्डिडेट आहेत, फक्त महिला ज्यांना जास्त मार्क आहेत, एक्झाम्पल आपण घेतलं महिला ओपन एकशे तीस मार्काची मेरिट लागली, मग जेवढ्या पण महिला उमेदवार आहेत ज्यांना एकशे तीस प्लस मार्क आहेत ते सर्व महिला ओपन मध्ये येऊन जाणार आणि त्याच्यानंतर कास्ट वाईज मेरिट लागणार महिलांचं सुद्धा. कधी कधी आपण बघतोय पुरुषांची मेरिट एकशे सव्वीस लागली तर महिलांची मेरिट एकशे तीस लागली आहे ना, असे पण सीन आपल्याला पाहायला मिळतात. काही काही ठिकाणी पुरुष उमेदवार बत्तीस वरती मेरिट लागते आणि महिला उमेदवार चौतीस वरती ग्राउंडची मेरिट लागते. अशा ठिकाणी म्हणजे पुरुषांपेक्षा सुद्धा महिलांचं मेरिट काही काही ठिकाणी जास्त लागलेले आहेत. का? कारण समांतर आरक्षणामुळे. ठीक आहे, पण असं नाही. आता समजा एखादा कास्ट असेल, आता मी एक्झाम्पल घेतो एससी कास्ट आहे, चला एक एक एससी कास्ट आहे. आता एससी कास्ट मध्ये पण प्रकार आहेत, याच्यामध्ये एक सर्वसाधारण उमेदवारांची जागा असते, त्याच्यानंतर महिलांची असते, माजी सैनिकांची असते, सर्वांची असते. पण जे सर्वसाधारण उमेदवाराची जागा आहे या जागेमध्ये कोणतीच महिला जास्त मार्क घेऊन येऊ शकत नाही किंवा एक्स मॅन पण येऊ शकत नाही किंवा प्रकल्पग्रस्त सुद्धा येऊ शकत नाही किंवा खेळाडू सुद्धा येऊ शकत नाही किंवा होमगार्ड सुद्धा येऊ शकत नाही. म्हणजे हे जे सर्वांना काय लागू आहे, समांतर आरक्षण लागू आहे. यांना सुद्धा एस सी ची सर्वसाधारण उमेदवाराची मेरिट एकशे वीस मार्काला लागली आणि यांना जरी एकशे पंचवीस मार्क असले तरी सुद्धा हे त्यांच्याच मध्ये कॉम्पिटिशन असणार आहे, या एकशे वीस मध्ये येणार नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आरक्षणाचा फंडा आहे. जर तुम्हाला समजलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.